नमस्कार, मी योगेश बडवे, भगवंत मंदिराचा मुख्य पुजारी. दक्षिणेयस्य सद्भक्त अंबरीशा कृतांजली, पृष्ठे लक्ष्मी सीता वंदे भगवंत पुनः पुनः. अशा या संस्कृत श्लोकामध्ये आपण या भगवंत, लक्ष्मी आणि अंबरीश या तिघांचं वर्णन या ठिकाणी आपण पाहतो आहोत. या ठिकाणी आपल्याला समोर जी मूर्ती दिसती आहे ती मूर्ती आहे पूर्ण शाळीग्राम पाषाणाची, गंडकी शिळेपासून ती बनलेली आहे या ठिकाणी. त्या ठिकाणी उजव्या बाजूला अंबरीश राजाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर त्याच्या पाठीमागे, भगवंताच्या पाठीमागे आपल्याला लक्ष्मीची मूर्ती पाहायला मिळते. दोन्ही मूर्ती एकाच शिळेवर असून आपल्याला वर डोक्यावर महादेवाची पिंड पण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अशी ही चतुर्भुज मूर्ती, शंख, चक्र, गदा आणि पद्म अशी चतुर्भुज मूर्ती आपण या बार्शी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अशी मूर्ती कुठेही नाही या ठिकाणी. आता याचं महत्त्व असं आहे की बार्शीला यापूर्वी बारस असा शब्द नावाने उच्चारला जात होता. बारस म्हणजे बार्शी, बारस म्हणजे द्वादशी, द्वादशी क्षेत्र म्हणून आपल्या या बार्शीला ओळखलं जातं. द्वादशी ही अंबरीश राजाची नगरी होती. अंबरीश राजा नगरीमध्ये अंबरीश राजाचं एक व्रत केलं होतं अंबरीश राजाने. साधन, त्याला आपण साधन द्वादशी हा व्रत असं म्हटलं जातं. साधन द्वादशी व्रत म्हणजे काय की आपण दशमी एक वेळ जेवणे, एकादशी निरंकार करणे आणि द्वादशीला सूर्योदयाला तो उपवास सोडणे, असं अंबरीश राजाने एक तप म्हणजे 12 वर्ष हे व्रत केलं होतं या ठिकाणी. आणि एक व्रत पूर्ण होण्यासाठी अंबरीश राजाला एक द्वादशी शिल्लक राहिली होती, ती म्हणजे वैशाख शुद्ध द्वादशी. वैशाख शुद्ध द्वादशीला अंबरीश राजाचं व्रत पूर्ण होणार होतं, पण जेव्हा हे व्रत पूर्ण होणार आणि इंद्राचं सर्वोच्च स्थान जे आहे, देवाधिदेवाचं सर्वोच्च स्थान हे अंबरीश राजाला प्राप्त होणार होतं. हे सगळं झाल्यानंतर इंद्राला भीती वाटू लागली की राजाने अंबरीश राजाचं व्रत चाललेलं आहे, व्रत जर पूर्ण झालं तर आपलं स्थान अंबरीश राजाला द्यावं लागणार. अशी भीती वाटल्यानंतर इंद्राने दुर्वास ऋषींना पाचारण केलं. दुर्वास ऋषींना पाचारण केल्यानंतर त्याने असं सांगितलं की दुर्वास ऋषींना की असा असा एक भक्त आहे बारस या क्षेत्रामध्ये, बार्शीमध्ये, तुम्ही जावा आणि त्याचा व्रतभंग करा, त्याचं व्रत संपत आलेलं आहे. असं सांगितल्यानंतर जेव्हा दुर्वास ऋषी सांगितलं, दुर्वास ऋषी त्याचा आज्ञा ऐकून त्याच्या व्रतभंग करण्यासाठी आपल्या द्वादशी क्षेत्रामध्ये आलेले आहेत. आल्यानंतर आपले पूर्वी आपण जे पाहू शकतो खाली भगवंत मैदान आहे. भगवंत मैदानामध्ये पूर्वी पंकावती नावाची, पुष्पावती नावाची नदी होती. मग दुर्वास ऋषी इथं येत आहेत असं कळल्यानंतर दुर्वास ऋषी इथे तेव्हा पुष्पावती नदीने आपला प्रवाह प्रचंड वाढवला आणि पूरस्थिती निर्माण केली की जेणेकरून दुर्वास ऋषींना इथं त्याचा येता येऊ नये आणि त्याचा व्रतभंग होऊ नये अशा चांगल्या हेतूने तिने तिथं आपला प्रवाह वाढवला. परंतु परिस्थिती अशी निर्माण झाली की सूर्योदय होण्याची वेळ आली होती, अंबरीश राजाचं व्रत पूर्ण होऊ लागलं होतं. परंतु पुष्पावतीला नदीला सांगितलं की तू माझा प्रवाह मोकळा कर, मला जाऊ दे. पण पुष्पावती नदी म्हणाली, मी काही मार्ग मोकळा करणार नाही, तुम्ही जे मला द्याल शिक्षा ती मी भोगायला तयार आहे. असं म्हणल्यानंतर दुर्वास ऋषीने सांगितलं की तुला मी शाप देतो की तू कायमची पालथी वाहशील. म्हणून आज आपण पाहू शकतो की नदी या बार्शी शहरामध्ये पुष्पावती नदी ही कायमची पालथी वाहत आहे. वर जमीन आहे, खाली पाणी आहे, ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि हे आपल्याला जाणवतं की याच्या आजूबाजूच्या विहिरी आहेत, त्यानंतर काही त्यानंतर आपण ज्याला आपण विहिरी पाहू शकतो त्या ठिकाणी. आणि जेव्हा मार्ग मोकळा केला, जेव्हा दुर्वास ऋषींनी पुष्पावतीला शाप दिला, तो मार्ग मोकळा झाला, तेव्हा दुर्वास ऋषी इथं परत आले आणि अंबरीश राजा नगरात झाले. तेव्हा अंबरीश राजा हे विष्णुभक्त होता, तो विष्णूचं पारायण करत होता. पण सूर्योदय होण्याची वेळ होत आली होती, एक निमिष कालावधी त्यामध्ये शिल्लक राहिला होता. पण जेव्हा दुर्वास ऋषी तिथं आले तेव्हा काही ब्राह्मण या दुर्वास अंबरीश राजाच्या नगरीतून बाहेर येताना त्यांना दिसले. त्यांना खरं वाटलं की खरोखरीच हे अंबरीश राजे व्रताची सांगता केलेली असावी असं वाटल्यानंतर दुर्वास ऋषींनी अंबरीश राजाला शाप दिला. शाप असा दिला की त्यांनी आपल्या जटा ज्या आहेत, जटा जमिनीवर आपटल्या आणि त्यांनी कृत्या नावाची राक्षसा तयार केली. कृत्या नावाची राक्षसा अशी असते की तिचा घामाचा एक जरी थेंब जमिनीवर पडला तर त्याचे पुन्हा असंख्य राक्षस या ठिकाणी निर्माण होतात आणि त्यापासून त्याची राक्षस निर्माण होण्याची ताकद त्यामध्ये निर्माण केली जाते. मग हे सर्व झाल्यानंतर कृत्या नावाचे राक्षस आपल्या मागे धावत आहे असं अंबरीश राजाला भीती वाटू लागली आणि आपला नाश अटळ आहे हे कळल्यानंतर अंबरीश राजाने विष्णूचा धावा केला. विष्णूचा धावा केल्यानंतर जेव्हा विष्णू तरीही प्रकट झाले नाहीत, पण खरोखरीच आता आपल्याला भक्ताला आपली गरज आहे असं जेव्हा विष्णूला वाटलं तेव्हा इथं विष्णू या ठिकाणी प्रकट झाले. आणि म्हणून आपल्या बार्शीमध्ये वैशाख शुद्ध द्वादशीला भगवंत प्रकट दिन असा साजरा केला जातो या ठिकाणी. मग हे सर्व झालं, विष्णूला इथं पाचारण केलं, विष्णू प्रकट झाले. प्रकट झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी आधी कृत्या नावाच्या राक्षसीचा नाश केला, आपलं सुदर्शन चक्र सोडलं आणि कृत्या नावाच्या राक्षसीचा नाश केल्यानंतर ते सुदर्शन चक्र पुन्हा दुर्वास ऋषींच्या पाठीमागे धावू लागलं. मग दुर्वास ऋषींना हे समजलं की आता आपल्या मागे सुदर्शन चक्र धावतंय, याचा अर्थ असा की आपलाही नाश अटळ आहे. हे समजल्यानंतर दुर्वास ऋषींनी क्षमा याचना केली विष्णूची. पण विष्णू म्हणाले, हे चक्र मी भक्ताच्या स्वाधीन सोडलेलं आहे, तेव्हा भक्ताला तुम्ही शरण जावा तरच हे चक्र पुन्हा शांत होईल. असं झाल्यानंतर दुर्वास ऋषींनी भक्ताची म्हणजे अंबरीश राजाची क्षमा याचना केली आणि ते हे सुदर्शन चक्र आपल्या बार्शी शहरामध्ये उत्तरेश्वर मंदिर म्हणून आहे, त्या ठिकाणी ते विहिरीमध्ये ते सुदर्शन चक्र शांत झालं. हे शांत झाल्यानंतर अंबरीश राजांनी विष्णूची विनवणी केली की देवा, तुम्ही आता इथेच आमच्या बार्शी शहरामध्ये म्हणजे बारस या क्षेत्रामध्ये तुम्ही स्थायिक व्हावं. असं झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी विष्णू आहे, अनेक रूपामध्ये आहे, मी कोणत्या रूपामध्ये तुझ्याकडे येऊ, तेव्हा तू माझं प्रथम नाम जे उच्चारशील त्या नावाने मी या ठिकाणी स्थायिक होईन. असं म्हटल्यानंतर अंबरीश राजाने भगवंत हा शब्द फक्त उच्चारला, त्यामुळे भगवंत विष्णू भगवंत या रूपाने आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि हे सगळं झाल्यानंतर अंबरीश राजाने सांगितलं, देवा मला तुमच्या समोरच स्थान पाहिजे, तुमच्या शेजारी स्थान पाहिजे. असं म्हटल्यानंतर विष्णूने काय केलं, भगवंताने पुन्हा आपल्या दुर्वास ऋषींना आपल्या उजव्या हाताखाली स्थान दिलं. म्हणून संस्कृतमध्ये म्हणतात की दक्षिणे यस्य सद्भक्त हा, म्हणजे देवाच्या दक्षिण बाजूला उभा असलेला सद्भक्त हा अंबरीश सद्भक्त अंबरीश या ठिकाणी उभा आहे. आणि जेव्हा भक्ताला जवळ केलं तेव्हा लक्ष्मी नाराज झाली. लक्ष्मी म्हणली, मी कुठे जाणार, मला तुमच्या शेजारी स्थान पाहिजे, मी तुमची धर्मपत्नी आहे. असं म्हटल्यानंतर देवाने सांगितलं की तुला माझ्या शेजारी स्थान देता येणार नाही, मी भक्ताला जवळ केलेलं आहे, तू माझ्या पाठीशी सदैव उभी राहा. म्हणून आपल्याला आज भगवंताच्या पाठीमागे लक्ष्मी पाहायला मिळते. परंतु लक्ष्मीचं तोंड पाठीमागे असल्यामुळं आपण सर्व बडवे मंडळी यांनी आपल्याला तो सोय करून ती पुन्हा लक्ष्मी आपल्याला आरशामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. असे भगवंत, लक्ष्मी आणि अंबरीश याचं महात्म्य आहे. डोक्यावर शिवलिंग आहे. मग डोक्यावर शिवलिंगाचं काय आहे महत्त्व, की ज्याला आपण हरिहर भेट म्हणतो. हरिहर भेट कधी असते? जेव्हा आपण कार्तिक शुद्ध चतुर्दशीला, कार्तिक पौर्णिमेच्या आधीचा दिवस जो असतो त्याला आपण वैकुंठ चतुर्दशी असं म्हणलं असतो. हरी आणि हर यांची भेट, हर म्हणजे महादेव, हरी म्हणजे विष्णू यांची भेट वैकुंठामध्ये होत असते. मग ती आपण भेट पाहू शकत नाही, म्हणून काय केलं, विष्णूने शिवलिंग आपल्या मस्तकावर धारण केलं आणि या ठिकाणी दोन्ही रूपं आपल्याला पाहायला मिळावेत अशा या भगवंताचं रूप आपण या ठिकाणी पाहू शकतो. म्हणूनच म्हणतो की आपण दक्षिणेश सद्भक्त हा, म्हणजे दक्षिण बाजूला उभा असलेला सद्भक्त अंबरीश नावाने कृतांजली झालेला आहे. पृष्ठे लक्ष्मी, पाठीमागे लक्ष्मी असलेल्या अशा भगवंताला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. अशा या विष्णूचं रूप आपण या ठिकाणी पाहत आहात आणि त्याचं आपण नित्य दर्शन घ्यावं. आपण या ठिकाणी आता भगवंताचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता हा पूर्ण दगडी मंडप आहे या ठिकाणी आणि या दगडी मंडपाला चारी चौक 16 खांब असलेला हा दगडी मंडप आहे. या ठिकाणी माझ्या डाव्या बाजूला आपण पाहू शकता देवाचं शेजघर आहे. या ठिकाणी नित्यनियमाने आपल्याला संध्याकाळी 10 वाजता पाऊलघडी पूजा असते. पाऊलघडी टाकून देवाची शयनगृह म्हणजे देवाच्या झोपायच्या जागेमध्ये भजन वगैरे म्हणून देवाला या ठिकाणी झोपवलं जातं, निद्रा दिली जाते. या ठिकाणी आपण हे समोर पाहू शकता की असं हे शेजघर आहे. या ठिकाणी आपण दगडी मंडपातनं बाहेर आल्यानंतर आपण पाहू शकतो की पूर्ण हे दगडी बांधकाम आहे. दगडी बांधकाम आपण पाहू शकतो की या ठिकाणी फार जुने पुरातन डिझाईन आपण पाहू शकतो. त्या ठिकाणी पुन्हा त्यानंतर बाहेर आल्यानंतर आपण हा जो लाकडी मंडप आहे हा पूर्ण सागवानी केलेला आहे. या मंडपाला जवळजवळ 100 वर्ष ते 120 वर्ष या ठिकाणी आपण पूर्ण झालेली आहेत. असा हा लाकडी मंडप आपण या ठिकाणी पाहू शकतो. ही शोभा वाढवणारी, ज्याला आपण सभा मंडप म्हणतो, असा हा सभा मंडप आहे. या ठिकाणी दरवर्षी प्रवचनं, कीर्तनं या ठिकाणी होत असतात. त्या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता. लाकडी मंडपातून आपण जेव्हा बाहेर येतो तेव्हा आपल्याला हा परिसर, भगवंत मंदिराचा परिसर आपण या ठिकाणी पाहू शकता. हा पूर्ण गाभारा जो आहे हा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले हे मंदिर अतिशय सुरेख आहे. या ठिकाणी भगवंताच्या मंदिरामध्ये शेजारीच दत्त मंदिर आहे. पूर्ण अखंड याच्यामध्ये संगमरवरी पाषाणामध्ये ही मूर्ती तयार केलेली आहे. अतिशय सुंदर मूर्ती या ठिकाणी आपण पाहत आहात. हे सुद्धा दगडी मूर्ती आपण पाहणार आहोत. दगडी पूर्ण मंडप आहे या ठिकाणी, पूर्ण कलाकुसर केलेला असा दगडी मंडप या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये दरवर्षी दत्त जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला या ठिकाणी दत्त जयंती साजरी केली जाते. अशी ही सुंदर मूर्ती आपण या ठिकाणी पाहू शकता. ही पूर्ण अखंड शाही संगमरवरी पाषाणापासून ही मूर्ती तयारी केलेली असे. याचेही नित्यनियम आपण करत आहोत. जसे भगवंताचे पहाटे 5 वाजता काकडा, त्यानंतर नित्यनैमित्तिक पूजा अर्चा, त्यानंतर दुपारी नैवेद्य, संध्याकाळी 8 वाजता आरती असते आणि त्यानंतर संध्याकाळी 10 वाजता आपण शेजारती या ठिकाणी पाऊलगडी पाहून असे नित्योपचार या ठिकाणी केले जातात. अशा या भगवंता नगरीमध्ये आपण या माऊली चॅनलच्या रूपाने आपण पाहू शकतो. त्यानंतर असंच कडेला आल्यानंतर या बाजूने नरसिंहाचं मंदिर आहे, नरसिंह मंदिर आहे. या ठिकाणी छोटीशी मूर्ती आहे नरसिंहाची, आपण पाहू शकता. याचाही उत्सव आपण नरसिंह मंदिरामध्ये वैशाख महिन्यामध्ये याचा उत्सव असतो, तोही आपण दरवर्षी करत असतो. वैशाख महिन्यामध्ये या नरसिंह जयंतीचा उत्सव आपण साजरा करत असतो. तिथून पुढे गेल्यानंतर आपण पाहू शकता की आपल्याला भगवंत मंदिराचं शिखर हे जवळपास भगवंत मंदिराचं शिखर हे जवळपास जवळजवळ 500 वर्षापासून ते हे शिखर आहे. अतिशय सुंदर आहे. त्यामध्ये <clears throat> आपण पाहू शकता की वराह, मत्स्य असे असंख्य अवतार या ठिकाणी आपण भगवंताचे दिलेले आहेत. आपण पाहू शकता की या आपल्या नामसंकीर्तन सोहळ्यामध्ये 41 दिवसीय नामसंकीर्तन सोहळ्यामध्ये याला आकर्षण अशी विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता असे हे भगवंत मंदिराचं शिखर आपण की जेणेकरून भगवंताचं दर्शन जरी नाही झालं तरी आपण शिखराचं दर्शन घेऊन आपण जे वारकरी संप्रदाय अतिशय संतुष्ट होतो असे हे भगवंताचं शिखर आपण या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण तसेच पुढे गेल्यानंतर शेजारी महादेवाची पिंड आहे, ज्याला आपण 12 शिव म्हणजे आपण जसं 12 शिव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो तसे बार्शीमध्ये 12 शिव आहेत, म्हणजे 12 शिवलिंग आपण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी एक आपण पाहू शकतो इथं महादेवाचे पिंड आहे. असं हे शिवलिंग या ठिकाणी पाहू शकतो. महादेवाच्या पिंडीच्या समोर नंदी आहे आपण पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण दर्शन घ्यावं. तसेच आपण पुढे सरकत राहूया. पुढे सरकल्यानंतर याच मंदिराच्या उजव्या बाजूला आपण पाहू शकतो की जे जोगा परमानंद महाराज आहेत. जोगा परमानंद महाराज म्हणजे काय, जोगा म्हणजे जोगा आणि परमानंद, परमानंदांचे शिष्य जे होते, जोगांचे शिष्य जे होते ते परमानंद होते या ठिकाणी. मग त्यांनी अतिशय अत्यंत भक्ती केली होती. या ठिकाणी जोगा परमानंदाची आपण समाधी या ठिकाणी पाहू शकतो. आपण बघा या ठिकाणी अतिशय सुंदर समाधी आपल्याला पाहायला मिळते. दगडी पाषाणामध्ये, दगडामध्ये आपल्या तसे कोरलेली आहे. पूर्ण समाधी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचा उत्सव आपण आज साजरा करत आहोत. तो उत्सव असतो मार्गशीर्ष वद्य चतुर्दशीला, म्हणजे आता येईल त्या मार्गशीर्ष वद्य चतुर्दशीला आपण त्याची समाधी सोहळा या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. त्याचाही आपण लाभ घ्यावा दर्शनाचा. या ठिकाणी आपण पाहू शकता जोगा परमानंदाची समाधी या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण जोगा परमानंद महाराजांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आपण खाली महादेव मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अतिशय सुंदर अशी विहीर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते की जे दगडी बांधकाम आहे पूर्ण या ठिकाणी दगडी बांधकामापासून ही तयार केलेली विहीर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की इथे महादेवाचं मंदिर सुंदर आहे, त्याला आपण पाताळेश्वर असं म्हणतो. असं महादेवाचं मंदिराचं आपण दर्शन घ्यावं की जे दर्शन आपण कधीही घेऊ शकत नाही, कारण आपण या ठिकाणी विहीर पूर्ण बंद असते सुरक्षेच्या कारणास्तव. या ठिकाणी आपण पाहू शकता इथे ह्या विहिरीचं असं वैशिष्ट्य आहे की या विहिरीचं पाणी कधीही संपत नाही. कितीही उन्हाळा असला तरी या विहिरीचं पाणी कधीही न संपणारा असा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता ही विहीर आहे. या ठिकाणी महादेवाचं छोटंसं मंदिर आहे. पूर्ण दगडी बांधकाम केलेलं आहे या ठिकाणी.
दगडी बांधकामामध्ये अशी सुंदर अशी महादेवाची पिंड या ठिकाणी आपण पाहू शकता. शिवलिंग आहे, त्याची नित्यनैमित्तिक पूजा या ठिकाणी होत असते. रोज सकाळी या ठिकाणी त्याची पूजा केली जाते. असे ही महादेवाची पिंड आपण या ठिकाणी पाहू शकता. असं हे सुंदर दर्शन आपण पाहत आहात. ओम नमः शिवाय असं बघून आपण या ठिकाणी पूर्ण करून आपण पुढे पुढे निघूया आणि पुढची माहिती आपण घेऊया. असं सुंदर असं महादेवाचं दर्शन घेऊन आपण पुन्हा बाहेर पडलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण आता शेवट करणार आहोत. आणि बाहेर या ठिकाणी आपण सुंदर असं दर्शन या ठिकाणी भगवंताचं घ्यावं आणि बार्शी शहराला आपण नक्की भेट द्यावी आणि असं हे भगवंत लक्ष्मी आणि अंबरीश राजाचं रूप आपण पाहावं असं समस्त बडवे आणि समस्त पंच कमिटी यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी अजून एक सांगू इच्छितो की भगवंत देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीने दररोज अन्नदान सेवा या ठिकाणी केली जाते. त्याचाही लाभ सर्व भावी भक्तांनी या ठिकाणी घ्यावा अशा मी सर्व भक्तांना विनंती करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. अंबरीश वरद श्री भगवान की जय.